सर्व शेतकऱ्यांसाठी लागू, दोन कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता या ठिकाणी शेतकऱ्यांना थेट लाभ एकाच ठिकाणी मिळणार आहे. Singal Window interface आणि या ठिकाणी Farmer ॲप व इंटरफेस पोर्टलद्वारे या ठिकाणी शेतकऱ्यांना थेट लाभ सर्व योजनांचा होणार आहे. या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेश असलेले सिंगल विंडोज इंटरफेस आणि या ठिकाणी Farmer ॲप आणि इंटरफेस पोर्टल या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन कृषी व तदनुषंगिक कामे करीत असताना विविध प्रश्न समस्यांचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्यांचे निवारण एकाच ठिकाणी करण्यासाठी त्यांना कृषीविषयक योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे, योजनेचा लाभ तत्परतेने उपलब्ध करून देणे, कृषीविषयक योजनांचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करणे इत्यादी सर्व बाबींकरता एकाच ठिकाणी सुविधा मिळणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेश असे कृत्रिम तंत्रज्ञानावर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित सिंगल विंडोज इंटरफेस असलेले Farmer ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी समितीची स्थापना करण्याच्या या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होणार आहे, काय लाभ आणखी दिला जाणार आहे, याची सुद्धा माहिती तुम्हाला पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शासन निर्णय पाहूया. शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेश असे कृत्रिम तंत्रज्ञानावर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित सिंगल विंडोज इंटरफेस असलेले Farmer ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी खालील समितीची स्थापना करण्यात येत आहे. याच्यामध्ये समितीचे सदस्य प्रकल्प संचालक नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पदनाम अध्यक्ष आहे आयुक्त कृषी, त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन, अशा प्रकारे हे या ठिकाणी आणखीन आहेत. तर समितीची कार्यकक्षा खालीलप्रमाणे आहे. शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती प्राप्त करून घेणे, शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत विविध योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या घटकाची अथवा बाबींची अथवा लाभांची माहिती प्राप्त करून घेणे, शेतकऱ्यांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी अस्तित्वात असलेले तक्रार निवारण आणि सल्लागार यंत्रणा प्रणाली याचा अभ्यास करणे, शेतकऱ्यांना कृषीमध्ये येणाऱ्या अडचणीचे तात्काळ निवारण करण्यासाठी तयार करावयाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मची इंटरफेसची आखणी करणे, सद्यस्थितीत कृषी विभागातील अस्तित्वात असणाऱ्या स विविध संगणकीय प्रणालीचा अभ्यास करणे. उदाहरण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प यांची संगणकीय प्रणाली, महा ॲग्री डी बी टी प्रणाली, ॲग्रीस्टॅक प्रकल्प, केंद्र शासनाचा या ठिकाणी विस्तार प्रकल्प, अशा प्रकारे आणखीन पुढे आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सहावं आहे, शेतकऱ्यांना पीक पाणी, हवामान, बाजारभाव इत्यादी बाबींसाठी सध्या उपलब्ध यंत्रणेचा अभ्यास करून उपरोक्त इंटरफेसमार्फत कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा वापर करून सल्ला देणे. उपरोक्त बाबी व आवश्यकतेनुसार अन्य बाबींचा अभ्यास करून शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे डिजिटल प्लॅटफॉर्म, Farmer ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करणे असा आहे. तर उपरोक्त समितीने पंधरा दिवसात आपला अहवाल शासनास सादर करावा असे या ठिकाणी निर्देश करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.